नमस्कार, तुम्हाला जर घरकुल यादीमध्ये नाव द्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आता आवास प्लस दोन हजार चोवीस जी ऍप आहे त्या ऍपद्वारे तुम्ही घर बसल्या स्वतःच घरकुलमध्ये नाव देऊ शकतात. तर त्यासाठी तुम्हाला आधार आर डी ही एक ऍप लागल. त्याच्यानंतर प्ले स्टोअरवरून आवास प्लस दोन हजार चोवीस ही एक ऍप लागल आणि त्याच्यासाठी अजून एक जॉब कार्ड लागेल. जॉब कार्ड कसे काढायचं आपण त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तशा पद्धतीने बघून तुमचा जॉब कार्ड क्रमांक टाकू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही स्वतः तुमचा सर्वे करून तुमचं घरकुलमध्ये नाव नोंदणी करू शकतात. तर आता सगळे लोक घर बसल्या आवास प्लस दोन हजार चोवीस या ऍपच्या मदतीने घर बसल्या स्वतः सर्वे करत होते. इतक्या दिवस काय होत होतं की भरपूर साऱ्या लोकांना घरकुलमध्ये नाव द्यायचं होतं, पण त्यांचे काही कारणास्तव नाव द्यावं देता येत नव्हतं किंवा नाव घेत नव्हतं. जे ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, तर ते भरपूर साऱ्या लोकांचं नाव राहून जात होतं. त्यामुळे सरकारने आता स्वतः जे घरकुल लाभार्थी आहेत ते स्वतः तुमची घरकुलमध्ये नोंदणी करू शकतात. त्यासाठी घरकुल आवास प्लस दोन हजार चोवीस ही ऍप आणलेली आहे आणि ह्या ऍपच्या मदतीने तुम्ही घरकुलमध्ये तुमचं स्वतःचं नाव नोंदवू शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला आधार आर डी आणि तुमचं जे जॉब कार्ड आहे ते जॉब कार्ड क्रमांक माहीत पाहिजे. जॉब कार्ड क्रमांक जर तुम्हाला माहीत नसेल तर आपला व्हिडिओ जाऊन बघा, तशा पद्धतीने तुम्ही दोन मिनिटात तुमचं जॉब कार्ड काढू शकता. तर ज्याही लोकांना घरकुलाचा लाभ घ्यायचा असेल दोन हजार पंचवीस मध्ये तर त्यांनी आपलं स्वतःच आवास प्लस या ऍपच्या मदतीने तुमचं घरकुलमध्ये नाव नोंदणी करा. घरकुलामध्ये आता खूप सारे बदल झालेले आहेत. दोन लाखापर्यंत आता घरकुल दिले जाणार आहेत. त्यामुळं घरकुलाची रक्कम सुद्धा मोठी आहे आणि या घरकुलाची रक्कम मध्ये भरपूर साऱ्या लाभार्थ्यांना लाभ भेटावा यासाठी स्वतः सरकारने लाभार्थी स्वतः याची नोंद करू शकतात. तर अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने आपण घरकुलाची नोंद करू शकता स्वतः. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपला जे घरकुल आहे ते नोंदणी करा. धन्यवाद.